अर्ध जग जिचं आणि अर्ध जग जिच्यामुळे, म्हणजे ती आहे स्त्री. स्त्री ही निसर्गताच निर्मितीची धनी आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. स्त्री आहे म्हणून जग आहे. स्त्री आहे म्हणून जग आहे. घरापासून, गल्लीपासून दिल्लीपर्यंत जर आपण विचार केला तर यामध्ये स्त्रीची भूमिका ही महत्वाची आहे. आता या ठिकाणी आहे भारताची सशक्त नारी, पण त्या अगोदर मी जाते, जी स्त्री नारी होते, स्त्री होते, तिची पूर्व अवस्था म्हणजे किशोरवयीन अवस्था. सर्वसाधारण हे जर वर पाहिलं आपण, कारण या सभेला ज्या मुली, ज्याला सशक्त नारी म्हणू आपण, त्या सशक्त नारी जास्त गरजेच्या आहेत. आणि ती वय असतं, किशोरवयीन मुलीचं वय असतं 10 ते 19. आणि 10 ते 19 या वयामध्ये किशोरवयीन स्त्रीचं म्हणजे काय काळजी घेतली पाहिजे, तिचं आरोग्य असेल, तिच्या पाळीबद्दलचे प्रश्न असतील किंवा तिच्या काही समस्या असतील, तिचा आहार असेल, तिचं आरोग्य असेल, ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आणि या ठिकाणी बोलताना मला असं वाटतं, कारण ज्या गोष्टी स्पष्टपणे आपण घरामध्ये बोलल्या पाहिजेत, एका आईनं आपल्या मुलीशी संवाद साधताना ज्या गोष्टी बोलल्या पाहिजेत त्याच गोष्टी आपण बोलत नाहीयेत. कारण किशोरवयीन मुलीमध्ये जी स्त्रीत्व प्राप्त होतं आपल्याला, आणि स्त्रीत्व प्राप्त होण्यासाठी जो टप्पा असतो आपल्या आयुष्यामधला, पाळीचा टप्पा, ही गोष्ट फार महत्वाची आहे. ही लाजण्याची, लपवण्याची किंवा लपून ठेवण्याची गोष्ट नाही, तर स्त्रीसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. निसर्गतःच निर्मितीची धनी हा शब्द जो वापरलेला आहे त्याची सुरुवातच या परिवर्तनापासून होते आणि म्हणून हा विषय फार महत्वाचा आहे. आणि जेव्हा या वयातल्या मुली असतात, 10 ते 19 वर्ष वयातल्या मुली, या वयामध्ये मुलीमध्ये होणारे बदल आणि ते बदल ह्या आईला दिसत असतात आणि या वयामध्ये आईनं त्या मुलीची मैत्रीण होणं हे फार गरजेचं असतं. आईनं या वयामध्ये मुलीची मैत्रीण होणं फार गरजेचं असतं, कारण या वयामध्ये मुलीच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक जे बदल आहेत ते झपाट्याने होत असतात. यामुळे हार्मोन्स चेंज होत असतात आणि हार्मोन्स चेंज होत असताना आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या, मी तर असं म्हणेल या ठिकाणी सगळ्यांना व्यासपीठांना उद्देशून फक्त किशोरवयीन मुलीचेच मेळावे गरजेचे नाहीत, तर यापेक्षा किशोरवयीन मुलांचे सुद्धा मेळावे तितकेच जास्त गरजेचे आहेत.
एखाद्या वेळेस मुलीवर सहज अनुभवाने आई काय करते, कळत नकळतपणे तिला ह्या गोष्टी सांगते, पण खरी गोची होती आमची किशोर मुलांची. कारण हा संवाद साधताना कुठल्याही पालकाला, कोण्याही पालकांना, इथं उभे असलेले किंवा व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या पालकांना सांगावं, आपला मुलगा जेव्हा वयामध्ये येत होता तेव्हा आपण त्याच्याशी काही संवाद केलेला आहे का? आणि हा संवाद न झाल्यामुळं आपली मुलं समाजामध्ये भटकतात, वेगळ्या मार्गाला लागतात आणि याचं कारण कुठेतरी आपणच असतो, हे मुळात आपण स्वीकारलं पाहिजे. आणि हे स्वीकारत असताना होणारा जो मानसिक, शारीरिक, भावनिक बदल आहे अतिशय वेगाने होत असतो. आणि या वयामध्ये आपण जी गोष्ट आपल्या मुलांना सांगतो, जी गोष्ट आपल्या मुलींना सांगतो, ती मुलं आणि ती मुली आपली गोष्ट स्वीकारतच नाहीत. आपण त्यांना सांगतो हे असं केलं पाहिजे, हे तसं केलं पाहिजे, बंधन घालतो. बंधन घालू नका त्यांना, ते दाबलं नाही पाहिजे, त्याला सपोर्ट करा. पण त्या ठिकाणी आपलं बोलणं असलं पाहिजे होतं, हे बाळा हे असं नाही, तू जरा असं करायला पाहिजे होतंस, तू ना हे केल्यामुळे ना इथं हे चुकलं, मग आपण असं केलं तर बघ बरं कसं होईल. तर निश्चित तुमचं लेकरू त्या ठिकाणी सुधारणार आहे आणि वेगळ्या मार्गाला जाणार नाही. कारण या वयामध्ये आईला जास्त आपल्या मुलीची किंवा मुलाची मित्र आणि मैत्रीण होऊन हे शरीरामध्ये जे होणारे बदल असतात ते बदल का आणि कसे होतात यासाठी, कारण आई किंवा पप्पा त्या वयातून गेलेले असतात, त्यांना त्या वयाचा अनुभव असतो. आणि त्याच वेळेस याला असं एक म्हणतं, अशांततेचं वादळ असलेलं वय असं पण याला संबोधलं जातं. आणि या वयामध्ये आपण जी गोष्ट सांगू त्या विपरीत मुलं करत असतात. आणि म्हणून या वयामध्ये आईनं या गोष्टीकडे लक्ष देणं जास्त गरजेचं असतं. पाळी येणं म्हणजेच मुलीच्या गर्भाशयाचा विकास होणं हे त्याचं लक्षण असतं. 18 वर्षापर्यंत मुलीच्या गर्भाशयाचा विकास होतो आणि त्यानंतर जर लग्न आपण मुलीचं केलं तर त्यातून सशक्त सशक्त सुदृढ बालक जन्माला येतं. पण त्या अगोदर जर आपण मुलीचं लग्न केलं तर त्याच्यातून काय होतं, मूल निकृष्ट दर्जाचं जर झाला येतं. परत अनेक आजार स्त्रीला होतात आणि सध्या सगळ्यात जास्त आजार आहे स्त्रियांमध्ये गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरचा.
गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर सगळ्यात जास्त आता आजार सध्या चालू आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. याच्यामध्ये आपला आहार, आणखीन एक गोष्ट महत्वाचं आहे, याच्यामध्ये आहार फार महत्वाचा आहे आणि तो आहार जो आहे चौरस असला पाहिजे, सकस असला पाहिजे. म्हणजे आपल्या आहारामध्ये वेगवेगळ्या भाज्या असल्या पाहिजेत, वेगवेगळे कडधान्य असले पाहिजेत. त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये भरपूर फळं सुद्धा असले पाहिजेत. पण आपण आजकाल आपण खातोय junk food, fast food, vada pav, panipuri आणि यामुळे आपल्या शरीरावर याचा खूप विपरीत परिणाम होतोय. ह्या गोष्टी पण लक्ष पाहिजे. त्यानंतर संध्याकाळ फिर ह्या गोष्टी सुद्धा फार महत्वाच्या आहेत आणि ह्या गोष्टी आपण करत नसल्यामुळं आमच्या वयामध्ये किंवा आपण इथं उपस्थित आहात सगळ्या माझ्या आजी आहेत, मामी आहेत, मावशी आहेत, आपण कोणत्या वयामध्ये वयात आलो आणि आत्ता मुली ह्या पाचवी पासून वयामध्ये आहेत, त्या मागं खूप कारण आहे. त्याचा मोबाईल आहे, टीव्ही आहे, बैठे काम आहे, व्यायाम न करणं आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. तर प्रत्येक स्त्रीनं स्वतःच्या शरीराकडे लक्ष देणं, घरातल्या कर्त्या माणसाला ताजं ताजं गरम करून खाऊ घालायचं आणि आपण शिळं खायचं आणि यामुळं आपल्या शरीरावर अनेक विपरीत परिणाम होतात. त्यामुळं आपलं आरोग्य हे आपल्या हातामध्ये आहे. घरातली स्त्री जर सशक्त असेल तर परिवार सशक्त आहे, परिवार सशक्त असेल गाव, तालुका, जिल्हा, राज्य, पर्यायाने देश. या प्रसंगी मला बोलायला संधी दिली. खरं तर खूप मोठं बोलायचं होतं, पण वेळेचं भान ठेवून मी इथंच थांबते. धन्यवाद.
मान्यवरांना तुम्ही आम्हाला पूर्वी खूप वेळ दिलेला आहे, परंतु आता फक्त 5 मिनिटं द्या आणि आम्ही जी तयारी केलेली आहे ती तयारी बघा आणि कौतुकाची थाप तुमच्या आमच्या पाठीवर झाली तर आम्हाला ती ऊर्जा भेटेल आणि पुढे आम्ही हिराळेनं साठी विनंती आहे की तुम्ही 5 मिनिटात तो कार्यक्रम आमच्या म्हणजे तयारी केलेली बघावी.